नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास कसे करावे आणि कधी सोडावे, त्याचसोबत उठता बसता उपवास कसा करावा आणि कधी सोडावा, किंवा ज्यांना 9 दिवस उपवास करणे शक्य नाही त्यांनी काय करावं, या उपवासामध्ये काय खावे काय खाऊ नये, कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा, उपवासादरम्यान महिलांनी कोणते नियम पाळावे, कारण जर का आपण या नियमांचं पालन केलं तरच आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ हे आपल्याला नक्कीच मिळेल. तर अशी ही नवरात्रीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओत नक्की मिळेल. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यावर्षी नवरात्री ही सोमवार दिनांक 22 सप्टेंबरला सुरू होईल आणि गुरुवारी दिनांक 2 ऑक्टोबरला दसरा हा सण साजरा केला जाईल. नवरात्रीला प्रारंभ झाल्यावर आपण नवरात्रीचे 9 दिवस उपवास करतो. काही जण 9 दिवस उपवास करतात तर काही जण उठता बसता उपवास करतात. आपण इतर वेळीही अनेक उपवास करत असतो, पण नवरात्रीचे उपवास असताना आपल्याला काही नियमांचं पालन करणं देखील खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात आधी आपण उपवासाचा खरा अर्थ काय आहे हे पाहूया. तर उपवास म्हणजे उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे, म्हणजे देवाच्या जवळ राहणे, देवाची सतत आठवण करणे, नामस्मरण करणे, आपल्या मुखातून देवाचे नाव घेत राहणे, देवाचे निरंतर स्मरण करत राहणे, फक्त देवीच्या सानिध्यात राहून तिची आराधना करणे हाच उपवासाचा खरा अर्थ आहे. नवरात्रीच्या या काळामध्ये आपण सतत देवीचे नामस्मरण करू, देवाच्या नामाचा जागर करू, मंत्रजप करू. नवरात्रीमध्ये देवीच्या प्रित्यर्थ जेवढी आपण देवीची उपासना करू त्याचं सात्विक आणि शुद्ध भाव मनामध्ये असताना त्याचं उत्तम फळ आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये नक्कीच प्राप्त होतं. तर यामध्ये काही जण उठता बसता उपवास करतात, म्हणजेच घट बसताना उपवास करतात प्रतिपदेला आणि नंतर नवमीच्या दिवशी करतात, आणि असं करणंसुद्धा शास्त्रमान्य आहे आणि उपयुक्तसुद्धा आहे. काही मंडळी फक्त अष्टमी नवमी उपवास करतात, हेही चालू शकतं. काही जण निरंकार उपवास करतात, म्हणजेच काहीही न खाता पिता फलाहार करून. पण जी आपली शारीरिक प्रकृती आहे या शारीरिक प्रकृतीमध्ये शरीराचं रक्षण करत असताना जेवढं शक्य होईल तेवढं अन्न आपण ग्रहण करावे. आणि आपल्याला खूपच भूक लागली असेल आणि आपलं लक्ष जर कुठं लागत नसेल, आपण जर देवाचं नावही मुखातून घेऊ शकत नसेल तर अशाही उपवासाचा काहीही अर्थ नाही आहे. कारण शरीरधर्माचे रक्षण हे सर्वात मोठे धर्मरक्षण आहे. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढी शरीरधर्माची आज्ञाधारणा करून आपण अन्नग्रहण नक्की करावं. हाच भाव मनामध्ये ठेवून आपण अवश्य उपवास करावा. तसेच या 9 दिवसांमध्ये अनेक लोक अनवाणी चालतात, म्हणजेच आपल्या चपलांचा त्याग करतात. हा पण उपासनेचा एक भाग आहे, हे पण आपण नक्की करू शकतो, त्यालाही शास्त्रमान्यता आहे. आणि त्याबरोबरच देवी घट बसल्यानंतर या 9 दिवसाच्या काळामध्ये अनेक लोक बेड, पलंग, गादी, उशी याचा पण त्याग करतात. ही सुद्धा एक चांगलीच परंपरा आहे, कारण देवी घट बसलेली आहे याचा अर्थ काय आहे, तर या 9 दिवसाच्या काळामध्ये नवदुर्गेच्या स्वरूपामध्ये प्रकट होऊन ही अनेक प्रकारच्या राक्षसांचा संहार करते. आणि 10व्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी ती सीमा उल्लंघनाच्या दिवशी जात असते. या सीमा उल्लंघनाच्या काळामध्ये आपण 9 दिवस उपवास करू शकता आणि 9व्या दिवशी किंवा 10व्या दिवशी उपवासाचं पारणं करू शकता. म्हणजेच आपण 9 दिवस उपवास करू शकता आणि 9व्या दिवशी किंवा 10व्या दिवशी उपवासाचं पारणं करू शकता. नवरात्रीचा उपवास हा घरातील सर्व मंडळी करू शकतात का? तर हो, नक्कीच देवीसाठी आपण घरातील सगळेजण उपवास करू शकतो. किंवा मग सर्वांपैकी एका जणाने या 9 दिवसापैकी एकाने जरी केले तरी चालतील. आपल्या कुटुंबामध्ये पूर्वीपासून जी परंपरा आहे, जी प्रथा आहे त्याप्रमाणे आपण उपवास करावेत. आणि जरी आपल्या घराण्यात उपवासाची परंपरा नाही आहे, आपल्याला नव्याने ती चालू करायची असेल तर तरीसुद्धा तुम्ही प्रतिपदेपासून अवश्य उपवास करू शकता. जर शक्य असेल तर घरातील कोण्या एका स्त्रीने नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास हे अवश्य करावे आणि बाकीच्यांनी उठता बसता उपवास केला तरीही चालेल. पण ज्यांच्या घरामध्ये कोणीच उपवास करण्यासारखं नाही आहे, जे आजारी असतात किंवा ज्यांना उपवास करणं जमत नाही, तर त्यांनी उठता बसता उपवास केला तरीही चालेल आणि जमेल तेवढी देवीची सेवा करावी. कारण उपवासापेक्षा उपासनेला जास्त महत्त्व आहे. उपासाच्या काळामध्ये उपवासापेक्षाही उपासनेला जास्त महत्त्व आहे. यासाठी देवीच्या प्रित्यर्थ जो नवार्णव मंत्र आहे तो देखील तुम्ही म्हणू शकता किंवा देवीचा एखादा दुसरा मंत्रही तुम्ही म्हणू शकता. स्त्रीसूक्ताचंही पठण करू शकता. दुर्गा सप्तशती पाठाचंही पठण तुम्ही करू शकता. आणि जर तेही शक्य नसेल तर या उपवासाच्या काळामध्ये, नवदुर्गेच्या काळामध्ये देवीची जी शक्तिस्पंदने आहेत, देवीने जे अपरंपार सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली असतात, त्या स्पंदनाच्या समवेत आपल्या शरीराची स्पंदनं जोडली जावीत या उद्देशाने देवीची उपासना आपण अवश्य करू शकतो.
ज्यांचा नवरात्रीचा 9 दिवसाचा उपवास आहे त्यांनी प्रतिपदेला उपवास करावा आणि काही जण नवमीला उपवास करतात आणि दसऱ्याला सोडतात किंवा काही जण अष्टमीला करतात आणि नवमीला सोडतात. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही ते सोडू शकता. उपवास करताना मात्र सर्वांनी हलका आहार घ्यावा. त्यामध्ये बटाटा आणि साबुदाणा हे थोडे जड पदार्थ आहेत, तर ते तुम्ही कमी प्रमाणात खा. हे आपल्या जठराग्नीला मंद करतात. बाकी तुम्ही भगर म्हणजेच वरई या उपवासाला चालते, त्यामुळे तुम्ही भगर किंवा भगरीपासून बनवलेले सर्व पदार्थ खाऊ शकता. अनेक जण या उपवासादरम्यान भगरीच्या पिठाची भाकरी म्हणजेच याला दशमी असे म्हणतात, तर दशमी हे भाजून करतो, त्यामुळे भाजलेले अन्नही पचण्यास खूप हलके असते. तर तुम्ही दशमी देखील खाऊ शकता. त्यासोबतच लाल भोपळ्याची, भेंडीची, बटाट्याची भाजीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. कारण उपवासामध्ये भाजलेले, उकडलेले, वाफवलेले असे पदार्थ खावेत, ते पचायला हलके असतात. या उपवासादरम्यान जास्त अन्नग्रहण न करता शरीराला जेवढे आवश्यक आहे तेवढ्याच गोष्टी खाऊन आपण उपवास जरूर करावा. त्यामुळे शरीराचं देखील पोषण होईल आणि आवश्यक तेवढे पोषक द्रव्य घेऊन आपण देवीची उपासना करत राहावे. तसेच तुम्ही तुमच्या आहारामध्ये दूध, फळे, मध, खजूर, दही, सुकामेवा असे पदार्थ देखील खाऊ शकता. आणि घरामध्ये जरी कोणा एकाचा उपवास असेल तरी बाकीच्यांनी सुद्धा मांसाहार, मद्यपान, धूम्रपान, अंडी, मांस पूर्णपणे टाळावे. कारण नवरात्रीचे हे 9 दिवस अतिशय शुद्ध, पवित्र आणि सात्विक असे असतात. या दिवसांमध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना देवीचा वास आपल्या घरात असतो. आपण तिची नित्यसेवा करत असतो. आपल्या कुळाचं रक्षण करण्यासाठी आपण देवीची आराधना करत असतो. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. उपवासादरम्यान शक्यतो तळलेले आणि जड अन्न संपूर्ण वर्ज्य करावे. पांढऱ्या मिठाऐवजी सेंधव मीठ वापरावे. कांदा आणि लसणाचा वापर टाळावा. अति प्रमाणात अन्नग्रहण करणे टाळावे. तर उपवासादरम्यान शेंगदाणा तेल वापरावे किंवा साजूक तूप वापरावे. उपवासादरम्यान वादविवाद करू नये. या दिवसांमध्ये घरातील वातावरण आनंदी, प्रसन्न आणि मंगलमय ठेवलं पाहिजे. उपवास सोडताना मात्र सात्विक आणि शुद्ध अन्नग्रहण करूनच उपवास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते नक्की सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.